शिरपूर शहरातील गुजराती कॉम्प्लेक्स जवळील शिरपूर वाईन शॉपमध्ये दारू उधार दिली नाही म्हणून तोडफोड करीत गल्ल्यातून पंधरा हजार रुपये काढून नेलेत. तसेच मॅनेजरला जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक एकोणावीस रोजी दुपारी सव्वा तीन वाजेच्या सुमारास शिरपूर वाईन शॉप येथे वाईन शॉपवर गिरायकांची गर्दी होती. यावेळी वाईन शॉपवर भाईदास भिल राहणार आमोदा, सूरज भिल राहणार रामसिंग नगर व कृष्णा पावरा राहणार पंजाबी सॉमिल व त्यांच्यासोबत असलेले त्यांचे दोन अनोळखी दोन इसम उधार दारू मागू लागलेत. मात्र मॅनेजरने उधार देण्यास नकार दिला. याचा राग आल्याने नमूद लोकांनी काउंटरला लात मारून तोडफोड केली. भाईदास भिल याने गल्ल्यातून अंदाजे दहा ते पंधरा हजार रुपये बळजबरीने काढून घेतलेत. त्यावेळी त्यासोबत असलेल्या साथीदारांनीही वाईन शॉपमधील दारूच्या बाटल्या तसेच काउंटरवरील लॅपटॉप, सॅमसंग कंपनीचा मोबाईल असे साहित्य खाली फेकून तोडफोड करून नुकसान केलंय. या प्रकरणी शिरपूर वाईन शॉपचे मॅनेजर संजय मोहनलाल सिंधी यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.